माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक यांचा गौरव दिन उत्साहात साजरा. बार्शी टाकळी तालुक्यात गोर सिकवाडी गोरसेना यांच्या वतीने रेडवा तांड्यामध्ये नाईकीर सोगण कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांनी आज 5 डिसेंबर 1963 रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. हा दिवस गोर बंजारा समाजासाठी स्वाभिमानाचा दिवस, हेच लक्षात घेऊन रेडवा येथे हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी जीवन जाधव, सजपा सर्कल अध्यक्ष यांनी सूत्रसंचालन केले व प्रस्तावना साजन राठोड, साहित्य दल तालुका अध्यक्ष यांनी केले आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून मनोहर राठोड, गोरसेना विदर्भ अध्यक्ष आतिश राठोड, समनक जनता पार्टी तालुका अध्यक्ष सेवक राठोड, गोरसेना कट्टर सोबती यांनी मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रमासाठी तालुक्यातील नायक, नायकण, कारभारी, कारभाणी, गोर गवळिया, आई बहिणी आपापल्या टीमसह गोरबंजारा संस्कृती वहिवाट आणि वसंतराव नाईक यांचे गीत गायनातून नृत्य सादर कार्यक्रमाची शोभा वाढवली. महाराष्ट्र राज्याचे वसंतराव नाईक मुख्यमंत्री 11 वर्ष 2 महिने 16 दिवस मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवले आणि सर्व समाजातील जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राज्याचा धुरा सांभाळला. त्यासाठी पुण्यामध्ये शनिवार वाड्यात बोलत असताना 2 वर्षात अन्नधान्य परिपूर्ण न केल्यास मी या शनिवार वाड्यात फासावर चढेल. सदर कार्यक्रम गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गोर सिकवाडी तालुका संयोजक विकास जाधव, रेडवा तांड्यातील नायक उदयसिंग राठोड, कारभारी प्रकाश जाधव, मार्केडी डायसाळे तालुका अध्यक्ष मधुकर राठोड, उपाध्यक्ष अनिल जाधव, राहुल राठोड, कमांडो तालुका अध्यक्ष, धरमळी तालुका अध्यक्ष संगीता चव्हाण, दादाराव पवार, पंचायत समिती सदस्य दगडपारवा गोटू महाराज, रितेश चव्हाण व रेडवा तांडा गोरसेना मंडळ युवा. यावेळी बार्शी टाकळी तालुक्यातील तांड्या तांड्यातील नायक कारभारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.